सन्माननीय सदस्य खोतकरजी.
महोदय, मंत्री महोदयाने उत्तरामध्ये एक बाब स्पष्ट केलेली आहे की माननीय यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना याच्या अनुदानामध्ये वाढ करायची असेल तर ही बाब धोरणात्मक आहे. आपण किती दिवसामध्ये हे धोरण ठरवणार आहात? पहिली बाब. किती दिवसामध्ये आपण हा धोरण कॅबिनेट समोर घेऊन जाणार, ही पहिली बाब. आणि अध्यक्ष मला दुसरी बाब अशी, ग्रामीण आणि शहरी घरकुलामध्ये काय फरक आहे? त्याच साईजचं घरकुल होतं, तेच मटेरियल लागतं, मग ग्रामीणमध्ये आणि शहरीमध्ये फरक का करता? ग्रामीणला किती देता आणि शहराला किती देता? उलट माझी मागणी आहे आपल्याकडे की ग्रामीणला जास्तीचे पैसे का दिले पाहिजे? की शहरातून सिमेंट कॉन्क्रीट गावाकडे घेऊन जाण्याचा खर्च ग्रामीणच्या लोकाला येतो, सर्व बाकी इतर साहित्य घेऊन जाण्याचा खर्च ग्रामीणच्या लोकाला, शहरातून नेण्याचा खर्च, वाहतुकीचा खर्च त्यांच्या बोकांडी पडतो. त्यामुळं शहरापेक्षा जास्तीचे पैसे वाढवून देण्याच्या संदर्भामधलं धोरण शासन या ठिकाणी ठरवल का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला याच्यात मी तुम्हाला सांगितलं तसं की फक्त डोंगराळ भागामध्ये असलं तर त्याला 10,000 रुपये वाढून मिळतात, नाहीतर बाकीच्याला 1,20,000च निधी दिला जातो. फक्त प्रधानमंत्री आवास योजनाच्या ज्या माध्यमातून आता जी नवीन 20 लाख घराची जी आता माननीय मोदीजींनी डिक्लेअर केलेली आहे, ज्याचा आत्ताच माननीय अमित शाह साहेबांच्या उपस्थितीत पुण्याला कार्यक्रम झाला, त्यामध्ये जवळजवळ 10 लाख घरवाल्यांना पहिला हप्ता जो 50,000 दिला. बाकीच्या याच्यामध्ये मी सांगितलं तसं ह्याच्यातली उरलेली जी घरं आहेत त्यांना आपण त्या स्कीममध्ये टाकायचा प्रयत्न करतोय. आणि राहिला जो शहरी आणि ग्रामीण भागाचा, तर कसं आहे की शहरी जे असतात ते UD डिपार्टमेंटच्या माध्यमातून होतात ती योजना. माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यांचे मंत्री आहेत, नक्कीच त्यांच्याबरोबर आपण चर्चा करू. ग्रामीण भागाचा हा मान्य म्हणजे जिल्हा परिषदच्या माध्यमातून ही योजना राबवली जाते. आणि ग्रामीण भागामध्ये आपण म्हणतात तसं ग्रामीण भागामध्ये खर्च कमी लागतो साहेब, शहरा भागामध्ये खर्च जास्त लागतो. तुम्ही शहरात राहतात, मीही शहरात राहतो, माझंही ग्रामीणमध्ये पण घर आहे, तुमचंही ग्रामीणमध्ये पण घर आहे, आपल्याला त्याचा अंदाज आहे. पण नक्कीच तुम्ही दिलेली सूचना ही मंत्रिमंडळासमोर मांडून, कारण मी तुम्हाला सांगितलं तसं यापुढे या सगळ्या योजना पंतप्रधान आवास योजनेच्या अंडरमध्ये जाणार आहेत. या सगळ्या जसं ज्या योजनांचा उल्लेख झाला त्या सगळ्या योजना यापुढे पंतप्रधान, कारण की त्याच्या माध्यमातून केंद्रातून हा सगळा निधी येणार आहे, त्याच्यामुळे त्यावेळेस उपलब्ध आणि त्यामुळे सोलार पण त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहे. म्हणजे त्यामुळे या सगळ्या योजना व्यवस्थित होतील, त्याच्यात काय अडचण येणार नाही माझी अशी.